रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच चाळीसगाव, गंगापूर, लासूर स्टेशन व अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे सहाशे शहाण्णव वाहनांची आवक आज झाली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार आठशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट चार हजार एकशे एकाहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर गोल्टी सरासरी तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त तीन हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकली. लासलगाव येथे सातशे अडुसष्ट वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद सरासरी दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. देवळा येथे सरासरी कांदे तीन हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी गोल्डा तीन हजार दोनशे रुपयापासून तीन हजार आठशे पासष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद चोपडा एक हजार चारशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदे तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार आठशे पंच्याऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी तीन हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त तीन हजार नऊशे सोळा रुपये क्विंटलपर्यंत विकली. मनमाड येथे सरासरी कांदे तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार आठशे एकोणसत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. अभोणा येथे एक नंबर प्रतीचे कांदे चार हजार रुपयापासून चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार आठशे पन्नास ते तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे तीन हजार सहाशे पन्नास ते तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा तीन हजार सहाशे रुपयापासून चार हजार पंचावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टी खाद एक हजार तीनशे ते तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नांदगाव येथे सरासरी कांदे तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. सटाणा येथे सरासरी कांदे तीन हजार सातशे वीस रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मुंगसे येथे सरासरी कांदे तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार आठशे सत्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिक येथे सरासरी कांदे तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे सरासरी कांदे तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार आठशे एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसुले येथे सरासरी कांदे तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार सातशे अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला. चाळीसगाव येथे सरासरी कांदे तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट चार हजार दोन रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर गोल्टी सरासरी ती दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकली.
लासूर स्टेशन येथे सरासरी कांदे तीन हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार नऊशे पाच रुपये क्विंटलपर्यंत विकला. गंगापूर येथे सरासरी कांदे तीन हजार नऊशे दहा रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट चार हजार एकशे तीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी तीन हजार दोनशे ते तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली. बदला डागीमाल दोन हजार एकशे पाच रुपयापासून तीन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नगर येथे पासष्ट हजार सहाशे तीन कांदा गोण्यांची आवक आली होती. नंबर एक प्रतीचे कांदे तीन हजार सहाशे ते चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार शंभर ते तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे दोन हजार चारशे ते तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे एक हजार पाचशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर पाच कांदा गोण्यांना चार हजार चारशे रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे निघाला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.